श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी स्वामी सुत मठ स्थापिती समर्थांचा. षडविकार जिंकले, संसाराने त्यागिले, रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती, तेणे हरली संसृती, कवनाची नाही भीती, सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन, त्यांची या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनेती. संसाराते सोडून बैसले गोसावी होऊन, हे पाहून कित्येक जण हासताती तयाते. परी त्याचा विषाद चित्ती स्वामी सुत न मानती, अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी, तिने हे वृत्त ऐकुनी दुःख केले अनिवार. मोहावर्ती सापडले, मायावश जे झाले, त्यांसी प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची. पुत्र वात्सल्य करुणी पाही, शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी, वक्षस्थळ घेती बडवुनी, अंग टाकिले धरणी, बहुत आक्रोश मांडिला. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरुपायी विनटलो, जन्ममरणाते चुकलो, मुक्त झाले सहजची. धन्य धन्य तू गे जननी, मज लागी प्रसवुनी, मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत, परमार्थ गोष्टी सांगुनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती, म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली. यासी पिशाचबाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊनी भेटी विचारावी काही युक्ती, ते जरी कृपा करती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करुणी पोटी दर्शना आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. होऊनिया दीनवदन करीती विनंती कर जोडून, म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकुनिया देव मामलेदार हासुनी देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकुनी दुःखित झाले अंतःकरणी, मग ते स्वामी सुताचे जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचेच धरावे पाऊले, येणे उपाय आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदी पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत, कुटील जन त्याने हासत ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानती, श्रीचरणाविन आसक्ती अन्य विषयावरी नसे.
जने निंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती, परी शांत चित्ते त्याप्रती उपदेशती स्वामीसुत. जे अहंकारे बुडाले सत्यपथा चरण चुकले, नित्य कार्यार्थे विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढजन ते भक्ता देती दूषण, परी तेणे अंतःकरण दुःखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देती स्वामीसुता, परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एक समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी, त्यांनी ऐकले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत महाज्ञानी असती ते. एकवार पहावे तयांसी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एक समयासी मठामाजी पातले. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करती तयांचे. स्वामी सुते तयासी लावियले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सजन स्वामी सुते शिष्य करुण वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तींचे. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करुणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणूनी. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी, पाहुनिया स्वभक्तासी परमानंद स्वभक्तासी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामी सुत श्री सानिध्य भजन करीत, कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडुनी. लोकापवादाचे मनी भय तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदास्तुती करिताती, खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामीसुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत, विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आधाररहित, सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुणी कामिना कोणी येतेची दर्शना, त्यासी समर्थ करिता आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती, एकोणी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची आज्ञे वाचुनी दर्शन नोहे कोणा लागुनी, ऐसे वर्तमान ऐकुनी खिन्न मनी स्वामी सुत. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न, एक ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभले प्रेमळ भजन, जे करुण रसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. हा समर्थांचा निस्सीम भक्त आनंदे भजनी नाचत, समर्थ दर्शनाची धरित दृढ इच्छा अंतरी.
सेवकांसी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थुनिया स्वामी सुता मंदिरामाजी आणिले. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी. धावुनिया वेगेसी मिठी चरणी घातली. सद्गदित अंतःकरणी चरण शाळिले नयनाश्रूंनी. देहभान गेले विसरुनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग तयांच्या आनंदासी पारावार नसेची. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन द्वेषपूर्ण करिताती. काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालूनी. ऐशी वेळ साधुनी समर्था सांगतले दुर्जनी, स्वामी सुताची हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालून हा नाचतो काय म्हणून आपला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखती जे सत्य, जे सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्याते. आता खडावा काढुनी मग नाचावे त्वा भजनी, ऐशी आज्ञा सुता लागुनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून स्वामी सुताचा अपमान केला अशा प्रकारे. पाहुनिया ऐसे परी खिन्न झाला सुत अंतरी. काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान. उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी. म्हणती मोडली खोडबरी अभिमान उतरला. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडूनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुंवर. दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकुनी विनविले समर्थाते. म्हणे कृपा करुनिया सुताते आणावे या ठाया. कृपादृष्टी पाहुनिया आरोग्य तया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःखे त्याच्या पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थांचे वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालुनी पेठीत घेऊनी यावे त्वरित कोणीतरी जाऊनी.
तथापि <clears throat> स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी ये न सत्य, तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविले ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता तू समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होत त्यांसी झाले दुःख अमित, शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. बसले स्नान करुणी परी गंध न लाविती. भोजनाते न उठती, धरणीवर अंग टाकती. कोणा संगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन न पडे काकूबाईंसी, पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळ केली मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निज पुत्र मरण वार्ता ऐकुनी करती आकांता. तो दुःख समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही. परतुनी आल्या पाही बोलल्या काय समर्था ते. सुत आपला भक्त असुनी अकाली पावला का मरुण. मग स्मरती हे जे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला. पुत्र शोक करुनी दुःख करी रात्रंदिन. समर्थ तियेचे समाधान परोपरी करताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ. केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती. ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची. धन्य धन्य स्वामी कुवर उतरला भवोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी. ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्था ते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात. श्रोते होऊन सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपालका, जय जयाजी परममंगला. विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक परिसोत सप्तदशोऽध्याय गोडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.